असता मी गाडीमध्ये माझ्या गाडीमध्ये पूर्ण फुल टाकी करायला सांगितली, पण टा- पेट्रोलचा काटा चालू केल्यानंतर एकशे पासष्ट रुपयाचं पे- पेट्रोल जेव्हा झालं तेव्हा मी काटा थांबवला आणि त्यानंतर मी सांगितलं की मला गाडीमधलं पेट्रोल चेक करायचं आहे की माझ्या गाडीमध्ये पहिलं अर्धा लिटर पेट्रोल होतं आणि त्यानंतर तुमचं एकशे पासष्टचं जवळजवळ तीन लिटर पेट्रोल पाहिजे, पण तीन लिटर पेट्रोल न येता चेक केल्यानंतर गाडीमध्ये एवढंच पेट्रोल मिळालं, ते अर्धा लिटरच्या आसपास आहे आणि तीन लिटर पेट्रोलचा काटा तिथं दाखवला. सीसीटीव्हीचा फुटेज पण चेक करू शकता. तिथल्या कर्मचाऱ्यांना जेव्हा मी विचारलं की तुम्हाला चेक करायचं आहे तर मला त्यांनी या सांगितलं की तुम्ही इश्यू वाढवू नका, तुमच्या गाडीमध्ये पाहिजे तर आपण पुढच्या अ, ह्याच्या मशीनवरती जावा, पूर्ण फुकटमध्ये पेट्रोल टाकून देतो, पण तुम्ही इथे इश्यू करू नका. पण हे पब्लिकच्या बाबतीत असंच घडत गेलं तर आज मी गप्प बसलो तर सगळ्या पब्लिकला असंच फसवलं जाईल, तर ह्याच्यावर कारवाई झाली पाहिजे असं मला वाटतं. आणि आत्ताच पोलीस स्टेशनला कंप्लेंट केले, पोलीस त्या आरोपीला घेऊन गेले आणि त्यासाठी सगळ्यांनी एकत्र येण्याची गरज आहे. कोपरखैरणे डीमार्टच्या पुढच्या पेट्रोल पंपावरती हा इश्यू झाला.
युनिव्हर्सल ऑटोमोबाईल नाव आहे पाटलं.
भारत पेट्रोलियम.
स्टॉप करा.
बरोबर आहे.